सर, आज जे कन्व्हेन्शन झालं त्या संदर्भात काय सांगाल?
ही घटना आहे पाल येथील तालुका रावेर इथे दिनेश अनाजा बारेला हा आरोपी आहे. हा आरोपी याने त्याच्या वडिलांचा खून केलेला आहे. कारण असं होतं की मुलगा थकून भागून आला म्हणून वडिलांनी त्याला विचारलं जेवण करून घे, तर त्या मुलांनी त्याला विचारलं की जेवणात काय केलं आहे, तर त्यांनी वडिलांनी उत्तर दिलं की उडदाची डाळ केली आहे. तर त्याचा त्याला राग आला. त्यांनी सांगितलं की मी उडदाचा डाळ खाणारा वाटतो का, म्हणून त्यांनी त्याच्याशी पहिले शिवीगाळ केली, पहिले चापटाबुक्क्यांनी मारहाण केली आणि त्यानंतर त्याने एक त्याच्या घराच्या बाहेरच लाकडी खाटीचा माचा पडलेला होता, तो माचा घेऊन त्याच्या मागे पळाला. तिथे शेत होतं, पूनमचंद पवार यांचं शेत ते करत होते. त्यांनी त्याच्या डोक्यामध्ये म्हणजे वडिलांच्या डोक्यामध्ये हे लाकडी माच्यात एका जोरात फटक्यात मारला. तिथेच तो म्हातारा म्हणजे त्याचे वडील अनाजा बारेला हे तिथेच पडले आणि तिथे ते भांडण सोडवण्यासाठी त्याची आई गीताबाई आणि बहीण बनाबाई ह्या सुद्धा तिथे आल्या होत्या. त्यांना त्या बनाबाईला ही फिर्यादी आहे या खटल्यातली आणि तिने त्याला आवरण्याचा प्रयत्न केला, परंतु तिला देखील हिने मारहाण केली. म्हणून कोर्टामध्ये ह्या दोघीही साक्षीदार जे आहेत त्या पूर्णपणे प्रॉसिक्युशन म्हणजे सरकार पक्षाच्या बाजूने त्यांनी साक्ष दिलेली आहे आणि ते दोन साक्षीदार एकूण याच्यामध्ये 16 साक्षीदार तपासले. त्यामध्ये सचिन नवले, अनिरुद्ध चव्हाण, डॉक्टर साहेब अनिरुद्ध चव्हाण आणि हा संपूर्ण तपास जो आहे हा संपूर्ण तपास तत्कालीन IPS अधिकारी अन्नपूर्णा सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली चालू होता आणि त्यामध्ये त्यांनी सुद्धा प्रयत्न केले आणि अशा प्रकारे एकूण 16 साक्षीदार तपासून डॉक्टर साहेब आहेत, अन्य साक्षीदार आहेत, हे संपूर्ण सरकार पक्षाच्या बाजूने त्यांनी साक्ष दिलेली आहे. साक्षी पुरावे कोर्टासमोर पूर्ण त्याच्या विरुद्ध गुन्हा सिद्ध झाल्यामुळे कोर्टाने त्याला आज जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. आणि या खटल्याच्याच कामामध्ये आम्हाला आमचे पैरवी अधिकारी कांतीलाल कोळी आणि केसवाच म्हणून जे होते नरेंद्र मेढे यांनी आम्हाला पूर्ण सहकार्य केलेलं आहे.
सर, आपलं नाव?
माझं नाव मोहन देशपांडे, सहाय्यक सरकारी वकील, bhusawal.
सर, ही bhusawalच्या सत्र न्यायालयाची अशी कोणती केस आहे की जी ऐतिहासिक ठरू शकेल, असं काही सांगता येईल का?
तसं मी ऐकलं तर पहिली ही जन्मठेपेची शिक्षा आहे असं मला इथे सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे जन्मठेपेची शिक्षा ही 15 नंतर आज पहिल्यांदाच bhusawal न्यायालयाने जिल्हा व सत्र न्यायाधीश वर्ग 2 म्हणजे 2 म्हणजे त्याच्यात भाग असतात, परंतु वर्ग 2 यांनी ही शिक्षा सुनावलेली आहे.